पहाटेच्या प्रहरी गाई वासरे अंबरली, कोकिळेचा मंजुळ ध्वनी पडला माझ्या कानावरी. अगं राधे, अगं राधे,
अगे तारा, सांज पडली कानावरी, आले बघ मी भानावरी, विचाराला माझ्या मनी सांगावे म्हणते बघ तुझ्या कानी.
अगं असा कोणता विचार आहे तुझा?
अगं आपण पोरी पोरी मथुरे बाजारी जायचं म्हणते बघ.
अगं हो, थांबा थांबा, फिरा माघारी.
अगं तुला कोणी हाक मारली?
अगं मला वाटली मला हाक मारली.
आली कुठली भैरी?
अगं वेडीच आहे बघ.
अगं जायचं ना, जायचं ना मथुरी बाजारी.
अगं मथुरे बाजारी जायचं खरं, पण मथुरे बाजारी जायचा रस्ता तरी माहिती नको.
अगं राधे, मला तर मुळीच माहिती नाही बघ.
अगं हो, आता आठवलं, त्या वैचारिक वेडी मावशी आहे ना, तिला हाक मारून घे बघ.
अगं वेडी काय म्हणते?
अगं ती वेडीच आहे.
अगे मावशी, अगे मावशी, अगं मावशी, आम्हा पोरींचा विचार आहे की मथुरे बाजारी जायचा.
का गा पोरीनो? आलिया. हल हल हल.
ओ मावशी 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 मावशी. ऐन जवानी ना उरली उर कंबर ही धरली, ऐन जवानी ना उरली उर कंबर ही धरली. दादा हाक मारते देऊन हरली, आले गागर ताकाने भरली. दादा हाक मारते देऊन हरली, आले गागर ताकाने भरली. दादा हाक मारते देऊन हरली, आले गागर ताकाने भरली. दादा हाक मारते देऊन हरली, आले गागर ताकाने भरली. रूपान होती मी देखणी, शुक्राची जणू चांदणी. माळून गजरा वेणी फणी, आयटंबा म्हणे साऱ्या जणी. नवरा दारुड्याच्या पायी सारे घर दर गमावली, नवरा दारुड्याच्या पायी सारे घर दर गमावली. दादा हाक मारते देऊन हरली, आले गागर ताकाने भरली. दादा हाक मारते देऊन हरली, आले गागर ताकाने भरली. दादा हाक मारते देऊन
अगं मावशी तू आलीस.
अगं मी आले बघ.
अगं मावशी तू आलीस.
अगं हो मी आले बघ.
आम्हा पोरींना बघ किती आनंद झाला.
अगं हो मावशी, खरंच आनंद झाला.
अगं अगं धीर घे धीर घे. अगं खरंच आनंद झाला.
अगं मावशी हो.
अगं पण का हाक मारली ते सांगितलं नाही.
अगं मावशी, आम्हा पोरींचा विचार आहे की मथुरे बाजारी जायचा.
अगं तुमच्या पोरींचा विचार आहे मथुरे बाजारी जायचा.
अगं मावशी हो.
अगं ठीक आहे, बाजारी जायचं खरं, पण कोणत्या प्रकारचा माल घेतलाय सांगितलं पाहिजे.
अगं मावशी सांगितलंच पाहिजे.
अगं नाही सांगितलं तर कसा आपल्या मालाची आरोळी कशी देणार बघ.
ठीक आहे मावशी. अगं मावशी, रात्री भरला डेरा सकाळी घट्ट झाला.
काय गं? अगं काय बोलते काही?
अगं मावशी, रात्री भरला डेरा सकाळी घट्ट झाला.
अगं रात्री भरला डेरा सकाळी घट्ट झाला, असा माल तरी कोणता आहे?
अगं मावशी, दही.
अगं मी घाबरले की नाही, म्हणते रात्री भरला डेरा सकाळी घट्ट झाला. अगं दही घेतलास हो पाटी.
अगं मावशी मी पण सांगू?
अगं हो तू पण सांग.
अगं मावशी, घातला जरी हात ना तरी हाताला लागत नाही.
अगं बया बया बया, काय बोलते, हिच्या काय जिभेला हाड बीड आहे की नाही?
अगं हो मावशी. अगं मावशी, घातला जरी हात ना तरी हाताला लागत नाही.
अगं हात भाजेल ना.
आणि हा माल आहे ना असा कोणी पण घेत नाही.
बया बया बया, घातला जरी हात ना तर हाताला लागत नाही.
अगं हो मावशी.
अगं असा माल तरी कोणता आहे?
अगं मावशी दूध.
अगं मी घाबरले की नाही, बघ कसा टुकू मुकू बघतोय तो.
अगं तो तुझ्याकडेच बघतोय, त्याला सांग हात भाजेल. हो पाटी.
अगं मावशी मी पण सांगू?
हा आता तू पण सांग.
खरं सांगू?
अगं खरंच सांग.
ऐक तर. अगं मावशी पाहून माझं रूप,
पाहून तुझं रूप.
अगं मावशी पाहून माझं रूप मी बघ घेतलंय माठात तू.
अगं ठीक आहे, मला वाटतं नवीन काय सांगतेस की काय.
नाही ग.
हो पाटी.
अगं मावशी मी पण सांगू?
अगं हो तू पण सांग.
सांगते बघ. अगं मावशी माझा माल विचारत नाही कोणी.
अगं तुझ्या मालाला विचारत नाही कोणी.
अगं मावशी माझा माल विचारत नाही कोणी, मी घेतलं माठात लोणी.
अगं तू घेतलेस लोणी. हो पाटी, ते पहिली बाबा भारीच होती. अगं ए, अगं ये दादा, आपण वेगवेगळ्या प्रकारचा माल घेतलेला आहे.
अगं काय ग मावशी? अगं मावशी तू लबाड आहेस बघ.
आता काय झालं?
हो मावशी तू खरंच लबाड आहे.
अगं अगं धीर घे, धीर घे.
हॅलो हॅलो मानसी, जरा लक्ष दे भाऊ. हरिश्चंद्र भागवजी काजोरकर यांच्याकडून या कार्यक्रमासाठी एकशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आहे. आम्ही भराडेश्वर नमन मंडळ त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अगं मावशी तू लबाड आहेस.
अगं असं झालं तरी काय?
आम्हाला लहान लहान पोरींकडे विचारून घेतलं आणि तुझं काय?
अगे मी काय म्हातारी माणूस, कशात काय फटक्यात पलगूत पडली की मोड्याच्या वाडीत पडले.
अगं मावशी तरी पण सांगितलंच पाहिजेस बघ.
अगं सांगितलंच पाहिजे, मग लक्ष द्या. रातभर दोघांनी घुसळलं.
अगं मावशी काय बोलतेस काय?
हो मगाशी तू हात घातला होतास, मग मी घुसलाय लागले. अगं रातभर दोघांनी घुसळलं, मग वरती आला फेस.
अगं मावशी काय?
अगं रातभर आम्ही दोघांनी घुसळलं, बघ कसा बघतोय टुकू मुकू. हाच होता रात्रभर. अगं रातभर आम्ही दोघांनी घुसळलं, मग वरती आला फेस, फेस काढून टाकला आणि मी माझा माल झाकला.
अगं मावशी
तुला कळलं नाही?
अगं मावशी काय?
त्याला विचार. अगं रातभर दोघांनी घुसळलं म्हणजे काय माहितीये?
अगं मावशी काय?
अगं दही होते ना, रवीच्या दांड्याचे रातभर दोघांनी घुसळलेलं, मग जेव्हा लोणीवर आले ते मी माझ्या माठात भरले.
अगं मावशी असं बोल ना.
अगं तुला काय वाटलं? तो बघ कसा बघतोय तरी पण. ईश्या, मला तर लाज वाटते. अगं राधे, हा यमुनेचा घाट सजन सोपा जावा यासाठी शृंगार गीत घेऊया.
Hello hello.
ये हा चल उठ, उठ. यो. Hello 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 hello. चढती लाली निळा भाळी, चढती लाली निळा भाळी, गीत मधुर हे गाऊया रविराजाने. उघडीला डोळा नभी पाहूया रविराजाने, उघडीला डोळा नभी पाहूया.
चढती लाले निळ्या भाले, चढती लाले निळ्या भाले, गीत मधुरे गाऊया रविराजाने. उघडीला डोळा नवी पाहूया रविराजाने, उघडीला डोळा नवी पाहूया.
चढती लाली निळ्या भाळी, चढती लाली निळ्या भाळी, गीत मधुर हे गाऊया रविराजाने. उघडीला डोळा नभी पाहूया रविराजाने, उघडीला डोळा नभी पाहूया. चढती लाली निळ्या भाळी,
चढती लाले निळ्या भाले, गीत मधुरे गाऊया रविराजाने. उघडीला डोळा नवी पाहूया रविराजाने, उघडीला डोळा नवी पाहूया.
हो ये. हो किरण पिवळं राने हिरवा डावाने चमचमलं,
डावाने चमचमलं, डावाने चमचमलं.
सावन सरलं रंग भरवलं, इंद्रधनून कळवलं,
इंद्रधनुने कळवलं, इंद्रधनुने कळवलं.
रुंद मुंद हे झालंय आता, रुंद मुंद हे झालंय आता, माट दुधाचे घेऊया रविराजाने. उघडीला डोळा नभी पाहूया रविराजाने, उघडीला डोळा नभी पाहूया. चढती लाली निळ्या भाळी,
चढती लाले निळ्या भाले, गीत मधुरे गाऊया रविराजाने.